बातमी एकनाथ खडसे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात जळगावमध्ये कायदा सुव्यवस्था ढासळली असं वक्तव्य त्यांनी केलंय. या राज्यामध्ये सरपंच हे आता सुरक्षित राहिलेले नाहीत. सरपंचाची हत्या या राज्यामध्ये व्हायला लागलेली आहे असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. लोकप्रतिनिधी देखील सध्या सुरक्षित नसल्याचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. राज्यामध्ये महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर एकनाथ खडसेंच्या टीकेवर गुलाबराव पाटील यांनी प्रत्युत्तर केलंय. विरोधी पक्षाकडून जळगावला बदनाम करणं सुरू आहे असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय.
धरणगावमध्येही परवा दिवशी एका मुलीला छेडखानीचा विषय समोर आला आणि त्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह या जिल्ह्यामध्ये निर्माण झाले आहे, राज्यामध्ये निर्माण झालेले आहे. माझ्याकडे एक जी घटना घडली आमच्या संदर्भामध्ये, अद्याप पावेतो पोलिसांना 3 आठवडे झाले, पोलिसांना गुन्हेगार सापडत नाही आहे. म्हणजे हेतू पुरस्पर पोलीस खातं याच्यामध्ये हे प्रकरणाच्या संदर्भामध्ये हलगर्जी करताय, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला काय न्याय मिळणार आहे?
ती घटना माझ्याच मतदारसंघातली, माझ्या घरापासून 10 किलोमीटरची आहे. हे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे. मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे, आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.